ओम नमः शिवाय. तर मंडळी, आज आपण बनवतोय महाशिवरात्रीसाठी sabudanakhichadi. दही देखील लावणार आहोत छानसं. तर रात्रीचंच साबुदाणे छान असे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे जे सफेद पाणी दिसतंय ते साबुदाण्याचे स्टार्च आहेत, ते काढून टाकायचे, म्हणजे साबुदाणा असा छान फुगतो. हे पहा, हे पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यानंतर हे पहा, साबुदाण्याच्या वरती पाणी येईल एवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. कमीत कमी साबुदाणा 5-6 तास तरी भिजायला हवा आहे. झाकण ठेवलं होतं रात्रभर. तर आता तेव्हाच आपण साबुदाणे भिजत घातले आणि हे घेतलेलं आहे एक टोपभर कोमट दूध. दूध चांगलं उकळलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये बोट घालू शकतो एवढं कोमट ते आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर दही मी घातलं आहे आणि क्लॉकवाईज दिशेने म्हणजे एकाच दिशेने हे मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये छानसं. साबुदाणे भिजत घालतो त्याच वेळेस दही देखील आपण लावून घेतो आहे. तर हे पहा, हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता याला आपण झाकण ठेवून देऊन गरमीच्या ठिकाणी ठेवायचं शक्यतो. जर थंडी असेल तर खाली टॉवेल किंवा गरमीच्या ठिकाणी ठेवायचं. हे पहा, सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मस्त असं घट्ट दही आपलं तयार झालेलं आहे. तर आता सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा चेक करायचं दही कसं तयार झालं आहे आणि लगेचच त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण मस्त थंडगार असं आपलं दही तयार होईल. हे पहा, त्याच्यावरती झाकण ठेवते मी, फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे टोप. आणि आता सकाळी आपण हे साबुदाणे देखील बघतोय. तर तुम्हाला मी दाखवते एक एक साबुदाणा किती असा डबल फुगलेला आहे, आहे ना, एकदम सहज मॅश होतोय. एवढा छान असा साबुदाणा आपला फुगलेला आहे, भिजलेला आहे. तर आता साबुदाणा चेक केला आपण, दही फ्रीजमध्ये ठेवलं तर कुकरला पटापट बटाटे देखील मी लावून घेतलेत, उकडून घ्यायचे. 4 शिट्ट्यावरती छान बटाटे उकडले जातात मोठ्या गॅसवरती. आणि एका तव्यावरती छान असे शेंगदाणे देखील मस्त खरपूस लालसर असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे एकाच वेळेस भरपूर भाजून ठेवायचे, कारण जे काही उपवासाचे पदार्थ करतो मोस्टली आपण त्याला शेंगदाणे खोबरं वापरतो. तर हे शेंगदाणे मस्त थंड झाले की मी सालीसह मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही येथे शेंगदाण्याची साल देखील काढू शकता. तर हे पहा, मस्त शेंगदाण्याचा असा कोट मी करून घेतलेला आहे. आता हा शेंगदाण्याचा कोट करताना तुम्ही बारीक करायचा की थोडासा मोठा ठेवायचा, तुमच्यावरती डिपेंड आहे. हे पहा, कुकर थंड झाला आहे, मस्त असे आपले बटाटे देखील उकडलेले आहेत.
तर बटाटे एकदम छान असे मस्त उकडून घ्यायचे. बटाट्याची खिचडी खूप छान लागते आणि खिचडीमध्ये आपण जो बटाटा घालतो तो छान मॅश झाला पाहिजे. तर हे पहा, साबुदाणे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतीये, एकदम मस्त असे छान फुगले गेलेले आहेत. तर ही आहे आपली खिचडीची तयारी. उकडलेले बटाटे, भिजवलेले साबुदाणे आणि या हिरव्या मिरच्या. खिचडीबरोबर मिरची खायला खूप छान वाटते. तर कमी तिखट असलेली मिरची घ्यायची तळण्यासाठी. आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट. तर चला, गॅसवर कढई तापली आहे. तर साबुदाणा खिचडी बनवायला तुम्ही तुपात तेलात बनवू शकता आणि खिचडीसाठी जास्त तेलही लागत नाही. तर मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मी पहिल्यांदा या मिरच्या तळून घेणार आहे. आता मिरची तळण्यासाठी तिला मी मध्ये 2 काप दिलेले आहेत, जे मी तुम्हाला दाखवलं. पहिल्यांदा ह्या तिखट नसलेल्या ज्या मोठाल्या मिरच्या असतात त्या तळून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर हे पहा, मी दाखवते तुम्हाला, मस्त तळल्या गेल्यात. आणि त्याच्यावरती लगेचच मीठ टाकून घ्यायचं. कढईत मीठ टाकलं नाही कारण आपण त्याच कढईत खिचडी करणार आहोत. तर पुन्हा 3-4 तिखट असलेल्या मिरच्यांचे मोठाले तुकडे मी आता तेलात परतून घेते. जर मुलं खाणार असतील तर ते मिरचीचे तुकडे ते काढून घेऊ शकतात आणि मोठाल्यांसाठी तर स्पेशल आपण ज्या मिरच्या तळल्या ते मी तुम्हाला दाखवल्याच आहेत. तर हे पहा, आता आपण हा भिजवलेला साबुदाणा याच्यामध्ये घालून घेऊयात. आता खिचडी करताना तुम्ही म्हणाल साबुदाणे किती घालायचे आणि शेंगदाण्याचा कूट किती घालायचा, तर जेवढे साबुदाणे भिजवलेले आहेत त्याच्या अर्धा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि शेंगदाण्याचा कूट हा भाजलेल्या शेंगदाण्याचाच असावा, नाहीतर मग जर कच्च्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तो पहिल्यांदा तेलात घालायचा. तर मी आता भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तर तो पहिल्यांदा साबुदाणे घालून घेतलेत आणि नंतर मग कूट घातलेला आहे. जेवढे साबुदाणे घेतलेत त्याच्या अर्धा, आणि जर आवडत नसेल तर 1/4 घालू शकता. जर अर्धा घातला तर छान अशी चवीला मस्त साबुदाणा खिचडी होते. मोठ्या गॅसवरती छान मी हलवून घेतली आणि मग मंद गॅस केला. मंद आचेवरती जेवढी तुम्ही खिचडी परतून घ्याल, वाफेवरती जेवढी शिजवून घ्याल तेवढी ती छान तयार होते. तर एक वाफ मी त्याला घेतली आणि त्याच्यानंतर हे छान असे 2 मोठाले उकडलेले बटाटे हातानेच मी त्याच्यामध्ये मॅश करून घेते. इथे तुम्ही बटाट्याच्या फोडी देखील करून घालू शकता, पण खिचडी खाण्याची, बटाट्याची खिचडी खाण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा ते एकदम मस्त प्रत्येक घास आपण ज्यावेळेस खिचडीचं खातो त्यावेळेस त्याच्यात जर थोडासा बटाटा असेल तर ती चवीला खूप छान लागते. तर आता बटाटे मॅश करून मी स्पेशली बटाट्यावरती मीठ टाकलं आहे आणि बाजूला खिचडीमध्ये देखील.
म्हणजे बटाटा हा बिना मिठाचा लागायला नको म्हणून. तर मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार आणि छानशी अशी खिचडी पुन्हा मिक्स करून घ्यायची. खिचडीला आपण जास्तीत जास्त मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटांनी झाकण ठेवून चेक करून परत हलवून घ्यायची, खालची बाजू वरती करून घ्यायची. अशी 10 मिनिटात खिचडी करायची, तशी व्हायला ती 5 मिनिटात देखील तयार होईल, पण 10 ते 15 मिनिटात मंद आचेवरती खिचडी करून पहा. जर थोडीशी कोरडी वाटत असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं. एकदम मस्त मऊसूत सुटी सुटी अशी खिचडी तयार होते. छोटेच काय म्हातारे देखील छान अशी खिचडी खातील. हे पहा, झाकण ठेवत मी 2-2 मिनिटांनी पुन्हा मिक्स करून घेते आणि अशी गरमागरम छान खिचडी आपली तुम्ही बघताय एकदम सुटी सुटी खिचडी तयार झालेली आहे. एक एक साबुदाणा असा वेगळा दिसतोय आणि त्याच्यात बटाट्याची खिचडी म्हटलं की खूपच छान. उकडून बटाटा घातलेला नेहमीच चांगला. तुम्ही बटाटा हा कच्चा देखील येथे वापरू शकता, पण उकडलेला बटाटा खूप छान लागतो. तर मस्त अशी खिचडी तयार झाली आहे. गरमागरमच नेहमी खायची ती. हे पहा, खिचडीबरोबर मस्त तळलेली मिरची आणि याच खिचडीबरोबर आपण जे दही लावलं होतं ते काढूयात आता. ज्यावेळेस खायचं त्याच वेळेस मी त्याला बाहेर काढलं आहे, नाहीतर मग बाहेर ठेवला टोप की हे दही आंबट होऊन जाईल. ताजं ताजं दही खिचडीवर खायला मजा येते. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवते, दही इतकं घट्ट झालेलं आहे. बघाल तुम्ही, थंडीचे दिवस आहेत तरी देखील खूप मस्त असं घट्ट आपलं दही तयार झालेलं आहे. एका वाटीमध्ये तुम्ही हे दही खिचडीसोबत खायला घेऊ शकता किंवा डायरेक्ट खिचडीवरती घेतलं तरी चालेल. मुलांना तुम्ही हे दही साखर घालून देखील देऊ शकता, याची लस्सी करून देऊ शकता. मस्त असं घट्ट दही घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर चला, तुम्हा सर्वांना golden food recipes and व्लॉगकडनं महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.